नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण मँगो मस्तानी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर आता आंब्याचा सीझन आहे, तर प्रत्येक सीझनमध्ये ही मँगो मस्तानी आपल्याला बनवता येत नाही. तुम्ही क्रशने बनवू शकता, पण आंब्याची टेस्ट त्याला येत नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने अगदी बघता क्षणी उचलून प्यावीशी वाटणारी ही मँगो मस्तानी अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तर चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रथम या ठिकाणी मी दोन आंबे साल काढून त्याचं गर काढून घेतलेलं आहे. तर ते मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये यात घालणार आहोत आपण व त्यामध्ये गरजेनुसार साखर घालणार आहोत. आंबा गोड आहे त्या हिशोबाने साखर वापरायची आणि आईस्क्रीम देखील यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे साखर थोडीशी कमीच वापरायची. उकळून थंड केलेलं दूध आहे हे, गरजेनुसार वापरा. आणि यामध्ये मी व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम घालणार आहे, तुम्ही मँगो देखील आईस्क्रीम घालू शकता. तर हे छान असं बारीक करून घेणार आहोत आपण. आईस्क्रीममुळे याला खूप छान चव येते. जर तुमच्याकडे आईस्क्रीम नसेल तर व्हिप क्रीम देखील तुम्ही वापरू शकता यामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता छान असं बारीक करून झालेलं आहे. तर याला सर्व करूयात. मस्त अशी थंड थंड मस्तानी बनवून आपली तयार आहे. तर त्याचं डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर या ठिकाणी मी प्रथम आंब्याचे बारीक काप घेतलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात घालू शकता. आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट आणि थोडीशी चेरी देखील मी यामध्ये घालणार आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात घालू शकता. सब्जा बी देखील घालू शकता, उन्हाळा आहे त्यामुळे. सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये मस्तानीचं मिश्रण आपण घालणार आहोत व त्यावरती व्हॅनिला आईस्क्रीमचा एक स्कूप मी घालणार आहे. तुम्ही मँगोचा देखील घालू शकता. मँगो मस्तानीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आईस्क्रीमचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण जेवढं जास्त आईस्क्रीम असेल तेवढी छान याची चव लागते. तर या ठिकाणी आपली थंड अशी मँगो मस्तानी बनवून तयार आहे. आहे की नाही एकदम सोप्या पद्धतीने मँगो मस्तानी. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी मँगो मस्तानी नक्की बनवून बघा आणि कशी झाली होती ती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवीन आणि सोप्या आणि हेल्दी रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि जे साईटला जे बेल आयकॉन असते त्याला देखील क्लिक करा. म्हणजे काय होईल, सर्वात प्रथम रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. जर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.